Welcome to my vlog. आणि आज परत मी तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग आणलेला आहे. तर आज आपण पाहणार आहोत गणपती बाप्पांचे आगमन. आणि ना आता उद्यापासून गणेश चतुर्थी आहे, म्हणून गणपती बाप्पाचे गल्लोगल्ली म्हणजे ते गणपती बाप्पाला बसवतात. आणि ना तसंच प्रकार तुम्ही इकडे पाहू शकता की गणपती बाप्पांचे आगमन. आणि अशाच प्रकारे आपण पुढेही बघू की गणपती बाप्पाचे आगमन. आणि आमच्याच गल्लीचे आता गणपती बाप्पाचे आगमन होत आहे. तर चला मग आपण हे बघूया. आणि तुम्ही पाहू शकता की महिला मंडळांचे भजन सुद्धा इकडे चालू आहे. चला. आणि तुम्ही पाहू शकता की इकडे नवकार युवक मंडळ आहे आणि ते किती ढोल ताशांनी गाडीमध्ये गणपती बाप्पांचे आगमन होत आहे. आणि किती सुंदर असे गणपती बाप्पा आहे. आणि तुम्ही पाहू शकता की इकडे पण एक गणपती बाप्पांचे स्टेज बनवलेले आहे. आणि अशाच प्रकारे सर्वीकडे ना गणपती बाप्पांचे आगमन होत आहे आणि लोक म्हणजे खूपच उत्साहाने गणपती बाप्पांचे आगमन करत आहेत आणि ढोल, ताशे, नगारे, डीजे खूपच लावत आहेत आणि गणपती बाप्पांचे आगमन करत आहेत. आणि आता तुम्ही पाहू शकता की आता गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. आणि इकडे आहे ना आता फुग्यांचं लावलेलं आहे, म्हणजे की गणपती बाप्पा त्यांच्या खाली येतील आणि ते लोक त्या दोरीला सोडतील. आणि अशाच प्रकारे गणपती बाप्पांचे सुंदर असे दर्शन होईल. तुम्ही आता बघू शकता की इकडे मस्त असं लाइटिंग लावलेली आहे या टोपलीमध्ये आणि इतकं सुंदर असं लाइटिंग लावलेली आहे, इतकं छान वाटत आहे. आणि आता जर तुम्ही मंडप बघत आहात, तो आहे आपल्या गणपती बाप्पांचा मंडप आणि इकडेच गणपती बाप्पा 10 दिवस विराजमान होणार आहेत. आणि या मंडपाला शिवाजी महाराजांच्या किल्ल्यासारखं त्यांनी डेकोरेट केलेलं होतं. आणि आता तुम्ही पाहू शकतात की हे रांगोळ्या सुद्धा इकडे काढलेल्या आहेत. आणि याचप्रमाणे आपण गणपती बाप्पांची 10 दिवसापर्यंत पूजा अर्चना करणार आहोत. आणि असेच आपले गणपती बाप्पाचे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you. Ganpati Bappa Morya.